सुटला सेमी या मैदानातील एक सुटला आणि सेमी एक मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. चालू झाला 9 गाड्यांचा महासंग्राम. फायनलचा मानकरी कोण? 1 लाखाकडे वाटचाल चालू. लढत चालू आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढत होणार आणि निर्विवाद वर्चस्व. नुसता बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो. ड्रायव्हर चालक असेल तरच हे बैलगाडीचं क्षेत्र. आणि शेवटला टाप टाकला ड्रायव्हरनं. सेमी क्रमांक.1चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक 2 वरून गावलेली गाडी, तसेच क्वार्टर फायनलला पात्र गाडी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी. दोन्ही गाड्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच फायनल आणि क्वार्टर फायनलला सुद्धा शुभेच्छा.